नमस्कार, आज आपण एक वाटी रवा आणि दोन टोमॅटोपासून अगदी झटपट कमी तेलाचा पौष्टिक नाश्ता बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी रवा घेतला आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा घेऊ शकता. आता यात एक वाटी ताक घालायचं. ताकाऐवजी दहीसुद्धा घेऊ शकता. दही घ्यायचं असेल तर अर्धी वाटी दही घ्या आणि अर्धी वाटी पाणी घ्या. ताकाने रवा भिजवून घ्यायचा. तर बघा, अशा प्रकारे रवा मी भिजवून घेतला, थोडा घट्ट आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं हा रवा मुरू द्यायचा. तोपर्यंत आपण ह्या रेसिपीसाठी छान फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेत आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा मोहरी आणि तीन चार हिरव्या मिरच्या अशा अगदी बारीक बारीक कट करून घालायच्या. त्यानंतर कढीपत्तासुद्धा बारीक कट करून घालायचा. एक दोन मिनटं हे परतून घ्यायचं. फोडणी तयार झाली आहे. हे आता पाच सहा मिनटं थंड होऊ द्यायची. रवा भिजायला ठेवूनसुद्धा दहा मिनटं झाले आहे. रवा भिजला आहे का पाहूया. रवा छान मुरला आहे, नरम झाला, थोडा घट्ट झाला आहे. आता थोडं पाणी घालायचं, तर अर्धी वाटी पाणी घालायचं आधी, नंतर लागेल तर थोडं पाणी घालू शकता. याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं. घट्टच ठेवायचं, खूप पातळ करायचं नाही. बघा, अशा प्रकारे थोडं घट्टच भिजवायचं, खूप जास्त पातळ पण करायचं नाही आणि खूप घट्ट पण नको. आता आपण जी फोडणी तयार केली होती ती थंड झाली आहे, यामध्ये टाकायची. ही फोडणी घातल्यामुळे ही रेसिपी चवीला खूप छान होते. त्यानंतर अगदी बारीक बारीक कापलेली अर्धी वाटी कोथिंबीर घालायची. तर सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. तर दोन मोठे पिकलेले टोमॅटो मी अगदी बारीक बारीक कापून घेतले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. बस एवढेच साहित्य आपल्याला ह्या रेसिपीसाठी लागतात. भरपूर टोमॅटो घातला आहे त्यामुळे रेसिपी खूप पौष्टिक होते. बघा, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही आहे, अशीच याची कन्सिस्टन्सी पाहिजे. हे बॅटर खूप सुंदर कलरफुल दिसत आहे. याचा आपण इन्स्टंट उत्तप्पा बनवणार आहोत. तर यामध्ये थोडा सोडा घालू शकता, पण सोडा न घालतात तसेही याचे उत्तप्पे छान तयार होतात. तर आपण याचे आता लगेच उत्तप्पे बनवून घेऊयात. त्यासाठी इथे गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की तव्याला आधी तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आता थोडंसं बॅटर घेऊन असं जाडसर पसरून घ्यायचं. उत्तप्पा थोडा जाडच असतो त्यामुळे हे खूप पातळ पसरायचं नाही. बॅटर तव्यावर सोडताना गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवायची, यामुळे उत्तप्प्याला जाळी छान पडते आणि मीडियम फ्लेमवर उत्तप्पा भाजून घ्यायचा. यावर मी थोडा मसाला घालते. यावर तुम्ही चाट मसाला, गोडा मसाला किंवा कोणताही मसाला घालू शकता. थोडी चटणीसुद्धा घालू शकता, चीज घालू शकता. उत्तप्पा आता वरच्या बाजूने थोडा सुकला आहे. आता यावर तेल किंवा तूप घालायचं. मी यावर थोडं तूप घालते. तूप घालून बनवलेले गरम गरम उत्तप्पे खूप टेस्टी लागतात.
हा आता पलटून दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा. बघा याला छान जाडी पडत आहे, खूप सुंदर रंग आला आहे, छान भाजला गेला आहे. टोमॅटोमुळे उत्तप्पे खूप छान दिसतात. दोन्ही बाजूनी चांगला भाजून घेतला की काढून घ्यायचा. तर मी इथे तीन उत्तप्पे बनवून घेतले आहे. बघा खूप सुंदर कलरफुल दिसतात. एक उत्तप्पा मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा यावर जाडी छान पडली, अगदी सॉफ्ट मऊ झाले आहे. यासोबत तुम्ही शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी बनवू शकता किंवा लोणच्यासोबतही खाऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.